Uran नगरपरिषद निवडणुकीचा निकाल 3 वरून 21 तारखेला असल्यामुळे शहरातील राजकीय वातावरणात उत्सुकता आणि तणाव वाढला आहे. निकाल लांबणीवर गेल्याने मतदान पेट्यांच्या सुरक्षिततेकडे सर्वांचे लक्ष लागले असून कोणत्याही अनियमितता होऊ नये यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार प्रत्यक्ष मैदानात उतरले आहेत. महाराष्ट्रासह भारताच्या ठिकठिकाणातून मतदान EVM machine बाबत अविश्वसनीय बातमी मिळत असल्याने नागरिकांसह उमेदवारांमध्ये सुद्धा तीच भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे मतदार पेट्यांच्या सुरक्षिततेसाठी पहारा देण्यासाठी महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भावनाताई घाणेकर व त्यांच्यासोबत नगरसेवक पदाचे उमेदवारही उपस्थित होते. पोलीस प्रशासनासोबत समन्वय ठेवत उमेदवारांनी संपूर्ण परिसरात सतत नजर ठेवली. उमेदवारांनी सांगितले की, जनतेला दिलेले मतदान सुरक्षित राहणे आणि निकाल निष्पक्ष येणे हीच आमची प्राथमिकता आहे. लोकशाहीवरील विश्वास अबाधित ठेवण्यासाठी आम्ही हे पाऊल उचलले आहे. उरणचा अभिमान मोहित संदीप म्हात्रे यांनी पुन्हा भारताचा झेंडा उज्ज्वल केला आहे. पटाया, थायलंड येथे दिनांक 25 ते 29 नोव्हेंबर रोजी झालेल्या टेक्नो 293 आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत मोहितने अंडर 15 गटात उत्कृष्ट खेळ करून रौप्य पदक पटकावले. 25 ते 30 नॉट्सच्या कठीण वाऱ्यात मोहितने धैर्य दाखवत 15पैकी 8 शर्तींमध्ये प्रथम व 3 शर्तींमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. शेवटपर्यंत गुण समान राहिल्याने टाय ब्रेक नियमाने त्याला रौप्य पदक जाहीर करण्यात आले. स्पर्धेनंतर मोहितने मुख्य प्रशिक्षक संदीप म्हात्रे व प्रशिक्षक चेन्नई सर यांचे मार्गदर्शनाबद्दल मनापासून आभार मानले. उरणकडून आणि महाराष्ट्राकडून या तरुण विजेत्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून भविष्यातील स्पर्धांसाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. उरण येथील नागरिकांनी लोकलच्या फेऱ्या वाढवण्याची मागणी केली होती. या मागणीला आता यश आले आहे. नेरूळ उरण नेरूळ 4 फेऱ्या आणि बेलापूर उरण बेलापूर 6 फेऱ्या या अतिरिक्त लोकल सेवा सुरू करण्यात आल्या आहेत. तसेच तारघर आणि गव्हाण येथे स्टेशन मंजूर करण्यात आले आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर दिली आहे. juna khopta pool अखेरीस दुरुस्ती आणि मजबुतीकरणासाठी सुरू झाला आहे. पुलाची अवस्था जीर्ण झाल्याने वाहतुकीला धोका निर्माण झाला होता. प्रशासनाने काम सुरू करत पाण्याखालील स्ट्रक्चर, बेअरिंग बदल, दुरुस्ती तसेच डांबर थर नव्याने घालण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या कामासाठी आवश्यक निधी मंजूर करण्यात आला असून अंदाजे 4 महिन्यात संपूर्ण काम पूर्ण होण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.